दादा नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत लावली जोडीची?
सत्तर हजार.
सांगायला सत्तर हजार रुपये आहेत. आणि द्याय घ्यायला किती होईल फायनल?
पासष्ट.
पाच पर्यंत होतील. दाताला कसे येते दोघी?
कर्जाते.
दाताला दोघी करदात आहेत. आतापर्यंत ही जोडी कितीपर्यंत मागितली गेली?
पन्नास पर्यंत.
पन्नास पर्यंत मागितली गेली. तर ही जोडीची कामाची गॅरंटी कशी?
सर्व कामाची.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून जर शेतकरी आला घेण्यासाठी दोन चार हजार रुपये कमी घेतील.
होतील.
जरा जोडी पुढे घ्या बरं. हे पहा मित्रांनो, जोडी पण मस्त एकदम. शेरे काय एक नंबर जोडी मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत. जोडी पाहू शकता तुम्ही, एक सेम जोडी मित्रांनो पाहू शकता,
हे धावून मा धावून मा.
पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल मित्रांनो तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर देणार आहे आणि व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकणार आहे. तर नक्की कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. शेरे जोडे मित्रांनो, जाती शेरे जातीची जोडे, गॅरंटीची जोडे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत ते. तर कॉन्टॅक्ट करा, नक्की घेण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळू शांताराम पाटील.
बाळू शांताराम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद अडोतीस तेरा सहासष्ट.
अठ्ठ्याण्णव नव्वद अडतीस तेरा सहासष्ट.
मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बांधवांनो, धरणगावचे प्रख्यात व्यापारी दत्तू शेठ यांनी कमीत कमी आज पाच सहा जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. दत्तू शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
कसा आहे बाजार वगैरे आजचा? जरा बरा आहे का?
बरा आहे.
तर आजची खरेदी कुठली संपूर्ण?
हे सांगोल्याची, बाकीची सांगोल्याची दादा, चाळीस गावची बाकी.
बाकी सांगोल्याची, बाकी चाळीसगावची. तर किती आणलेले आहेत आपण आज?
आज नऊ दहा गोरे.
आपल्याकडे आज कामाचे बैल किती आणि गोरे किती?
गोरे चार तीन आहेत.
हा हा आणि कामाचे बैल
दोन चार सहा आठ बैल आहेत.
हार्ड आहेत. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
हे सांगायला दादा पंच्याण्णव.
सांगायला पंचावन्न हजार रुपये आहेत.
हा, पंच्याण्णव पंच्याण्णव.
आणि द्याय घ्यायला सांगा. सांगायला पंच्याण्णव हजार आहेत, सॉरी.
हा, पंच्याहत्तर पर्यंत.
आणि द्याय घ्यायला फायनल पंच्याहत्तर पर्यंत होतील. तर ही जोड आतापर्यंत कितीपर्यंत मागितली गेली?
दादा पाच सात सहा सात सदुसष्ट असं मग.
पाच साडे किंवा सहा साडेपर्यंत. तर हे दाताला कसे ते?
चार चार दादा दादा.
फक्त चार चार जात आहेत. यांची गॅरंटी कशी?
गाड्याचं चालू आहे.
गाड्याला चालू फक्त, बाकी कामाची गॅरंटी वगैरे नाही का?
आम्ही आखायला दिलं ना, हा नाही म्हणून दिला.
बरोबर.
रात्री आले.
चॅनलच्या माध्यमातून आला कस्टमर तर दोन चार हजार रुपये कमी होतील.
शंभर टक्का.
आपली घरी पण दावा नसते आणि पारोड्यामध्ये आणि धरणगावमध्ये आणि चोपड्यामध्ये पण असते.
हो,
बरोबर. या जोडीचे काय लावले?
याची सांगायला पासष्ट हजार आहे.
पाच साडे हजार रुपये सांगायचे आणि द्या घ्यायला
चार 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 दात गाडा वक्कर सांगाडा कामाची गॅरंटी.
फक्त चार चार दात आहेत, गाड्या वखरला चालू आहेत.
हो, हे पंचावन्न छप्पन पर्यंत मागताय.
कितीपर्यंत मागितली गेली जोडी? पंचावन्न किंवा छप्पनला मागितली गेली. तर फायनल सांगा
फायनल एक पर्यंत.
एक साडेपर्यंत होतील. आणि जोडीचे
याचे पंचेचाळीस.
सांगायला पंचेचाळीस हजार रुपये. मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारात आणत असतात. आपण प्रत्येक जोडीच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. तर कितीला मागितले गेली फायनल?
हे अडतीस चाळीसशे मागताय दादा.
अडोतीस किंवा चाळीसला. तर फायनल सांगा मग.
पंचेचाळीस पर्यंत द्यायचे.
पंचेचाळीस पर्यंत. तर यांची गॅरंटी काय आहे तो फक्त गाड्याला चालू आहेत काय?
गाड्याला चालू आहे दादा.
बरोबर. मित्रांनो गाड्याला चालू आहेत फक्त, पाहू शकता या ठिकाणी. बाकी कोणते अजून?
हा बाकी अजून ही जोडी पण आपली का?
आपल्याला दे.
सोनू भाऊ नमस्कार हो.
नमस्कार दादा.
काय किंमत लावली जोडीचे?
यांची सस्ती दादा, बावन्न हजार सांगायची फक्त.
एक गावरान आणि एक काँक्रेज जाते का?
हा, एक गावरान एक नागोर आहे.
बरोबर. आपल्याकडे हा नागोर म्हणतात आणि गुजरात म्हटलं काँक्रेज जात म्हणता याला. बरोबर. या जोडीची किंमत काय लावली आपण?
फक्त बावन्न हजार सांगितले.
फक्त बावन्न आणि द्या घ्यायला फायनल पन्नास पर्यंत होतील.
द्या घ्यायचे पन्नास.
तरी जोडी आतापर्यंत कितीपर्यंत मागितली गेली?
त्या पंचेचाळीस सत्तेचाळीस.
पंचेचाळीस किंवा सत्तेचाळीस पर्यंत. तर गॅरंटी कशी यांच्या लोकांची?
सर्व कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून जे शेतकरी आला दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी होती.
घ्या बरं जोडी जरा पुढे. मित्रांनो पाहू शकता एक गावरान आहे आणि एक नागोर आहे. आपल्या साईडला नागोर म्हणतात आणि काँक्रेज जात अशी पाहू शकता या ठिकाणी. जोडी पण मस्त आहे, कामाची गॅरंटी असेल जोडी मित्रांनो संपूर्ण.
हो, टेन्शन नको लिहू.
पाहू शकता या ठिकाणी जोड्या पण मस्त मित्रांनो. बरेच शेतकरी आलेले घेण्यासाठी, पण जरा बाजार आज शांत आहे एकदम.
अगं, दहा वर्ष थांबा तुम्ही, दहा वर्ष पंच्याहत्तर वर्ष दादा डायरेक्ट आहे ना.
पाहू शकता या ठिकाणी. तर दत्तू शेठ आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न बारा शहात्तर, दत्तुराज पाटील अनोर आहे.
बरोबर आहे. आपल्याकडे व्यवहार कसा होतो?
दादा, उधारू भेटत.
बरोबर. जे कामाचे बैल असतात ते आपल्याला उधार भेटतात आणि जे आदत वासरे वगैरे असतात ते आपल्याला कॅशमध्ये द्यावं लागतात. बरोबर. तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.
अनोऱ्याला पण नाव असतं दादा आपल्याला.
अनोऱ्यामध्ये पण दावण असते, म्हणजे शेतकरी कधी पण आला बाजार असो किंवा नसो चोवीस घंटे आपली दावण बांधलेली असते.
येऊ या असते शंभर लाख, आठ दहा बैल, वीस बैल, पंधरा बैल राहतात.
बरं, डेली असतं आपल्या दावणीला. बरोबर. बंडी दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले जोड्या आज?
चार बैल आहे दादा.
चार बैल आणलेले आहेत. हे गावरान खिल्लार आहेत का?
हो, गावरान खिल्लार.
काय किंमत आहे जोडीची?
यांची पंच्याहत्तर सांगायची.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये.
हो, करून टाकू चॅनल तर्फे आलं का.
आणि द्या घ्यायला फायनल दोन चार हजार रुपये कमी होतील. आतापर्यंत ही जोडी कितीपर्यंत मागितली गेली?
पासष्टची मागणी झाली.
पासष्टला मागितले गेलेत. तर मग सत्तरला अपेक्षा आपली वाली.
हो, सत्तरची अपेक्षा आहे आपल्याला.
गावरान जोडी मित्रांनो. आणि दाताला काय सांगितलं आपण हे?
करता ते
दाताला करदाते मित्रांनो, गावरान जोडे सत्तरला त्यांची अपेक्षा द्यायची फायनल. गॅरंटी कशी यांची दोघांची?
संपूर्ण गॅरंटी, मार्क्या बस्या उसपट्या
फुल गॅरंटी एकदम. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत.
मालक राव करतात.
दाताला करदात आहेत. बरोबर. मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून आले दोन चार हजार रुपये कमी होतील. आज त्यांनी दोन बैलजोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. पाहू शकता आपण. दात दाखवा बरं यांच्यावाले. कुठली खरेदी आजची?
ही चाळीस गावची.
चाळीसगावची खरेदी मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असो आणि त्यांच्याकडे एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो, कारण जोड्या ह्या गॅरंटीच्या असतात आपल्या.
हा,
बरोबर. ही पण जोडे मित्रांनो, ही खिल्लार आज खिल्लार आणलेले आहेत आणि सहसा त्यांच्याकडे खिल्लारच असतात. पाहू शकता या ठिकाणी दोन जोडे आणलेले आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. ही जोडीची किंमत आपल्याला सांगितली, याच्यात पण कमी जास्त करणार आहेत. जोड पण मस्त मित्रांनो, मागून पाहू शकता तुम्ही. बंटी दादा यांची जोडी काय लावली की या जोडीचे?
त्यांची सत्तर सांगायची दादा.
सांगायला सत्तर हजार रुपये.
सत्तर मागितली पंचावन्नला.
कितीपर्यंत मागता येईल? पंचावन्नला मागितली गेली तर फायनल कितीपर्यंत होईल?
हो, पासष्टची अपेक्षा आहे आम्हाला.
पासष्टला अपेक्षा आहे.
हो, ते सहा सहा दहा ते
दाताला कशी दोघी? दाताला सहा सहा दात आहेत. गॅरंटी कशी यांची दोघांची?
संपूर्ण.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे.
हो,
मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत.
मालक राहणार.
बरोबर.
पाहू शकता मित्रांनो, जोडी पण मस्त आहे.
चॅनल तर्फे आले तर दोन चार हजार रुपये
दोन दोन चार हजार रुपये कमी असेल. जर शेतकरी घरी पण आला आपल्याला घरी पण जोडी भेटेल आणि आपल्या ज्या जोड्या आहेत त्या गॅरंटीच्या आहेत. एक रुपये सुद्धा आपला व्यवहार राहणार आहे.
गॅरंटी दे व्यवहार पैसे.
दोन दिवस हाकलून पैसे द्या तुम्ही. बरोबर. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं प्रशांत पाटील नाव, मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस पंचेचाळीस अकरा साठ.
मोबाईल नंबर. बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दो सांगितला आहे. दोन जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत त्यांनी. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पण त्यांचा नंबर खाली टाकलेला असो व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. बाजार जरा शांत असल्यामुळे मित्रांनो आज गिऱ्हाईक नाही अजिबात. शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
कसा आहे बाजार वगैरे आज धरणगावचा?
चांगला आहे बाजार.
असं आहे का? किती आणले होते जोड्या आज?
चार गोरे आणले होते.
चार आणले होते.
हो, दोन दिले, हे दोन बाकी.
त्याच्यामधून दोन दिले गेले का? फक्त हे दोन बाकी आता. बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
यांचे काय सांगायचे एकाहत्तर हजार आहे.
सांगायला एकाहत्तर हजार आहे. ती सांगायची किंमत असते, द्याय घ्यायला सांगा फायनल.
द्या घ्यायला फायनल पंचावन्न हजार आहे.
पंचावन्न पर्यंत होतील. तर आता ही जोड्या कितीपर्यंत मागितली गेली?
मागले त्यांना त्रेपन्न बा त्रेपन्नला मागताय.
बावन्न त्रेपन्नला मागताय. तर आपली अपेक्षा कितीपर्यंत द्यायची फायनल?
फायनल पंचावन्न हजार आहेत.
पंचावन्न पर्यंत होतील. तर आगे दो दोदा आपला आदत आहे का अजून?
दूधचे दात आहेत दोघं.
तर काय गॅरंटी यांची आली?
हो, आदत आहे. गाड्याची गॅरंटी आहे ना भाऊ.
गाड्याची गॅरंटी का? बरोबर. मित्रांनो, आदत गोरे अजून चार आणले होते, त्यामधून दोन विकले गेलेत फक्त. दाखव बरं हर्षल दादा.
आदत येतो.
आदत आहे अजून, दुधाची जाते. गाड्याला चालूच नाही?
हो, गाड्याला चालू.
एकदम गाड्याला चालूच क्लिअर.
बरोबर. घ्या बरं जरा पुढे. जोड मस्त मित्रांनो दिसायला आकर्षक सेम जोडे, आदत वासर आहे. ते जर तुम्हाला खरेदी करायचे असेल तर पारोळ्याच्या बाजारात पण त्यांची दावण असते मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. छोटू शेठ, अनिल शेठ, हर्षल दादा या तिघी त्यांची दावाने एक नंबर व्यवहार आहे बाजारात. एक रुपयावर सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला व्यवहार होतो. जोडी पण छान आहे, आकर्षक आहे, सेम दिसायला आहे, पाहू शकता या ठिकाणी. तर अनिल दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनिल भाऊ पंच्याण्णव एकोणऐंशी पंच्याऐंशी सत्याहत्तर झिरो तीन.
बरोबर. आपल्या घरी पण बैल आहेत का सध्या?
मग घरी पण आहेत ना, घरी आठ बैल आहेत ना.
किती आहेत आता सध्या? बरोबर. जर मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर घरी पण त्यांची दावा नसते आणि पारवड्यामध्ये पण दावा नसते. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. प्रत्येक वेळेच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो आणि मित्रांनो गॅरंटीच्या बैल असल्यामुळे एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो त्यांच्याकडे.
आदत बच्चा आहेत ना त्या.
आता देखो आम्ही बाधा बाधा
जोडी मागता मित्रांनो, हे पाहू शकता या ठिकाणी. जोडी पण मस्त आहे.
बाधा बैल पहा, आम्ही बीजू पाहिले ते एक एक
तो आई बोले भाऊ, तो काय आजीन बाबा घाल राहत ना तुम्ही आजी होती पिटणी का का बाबा घ्या ना.
वस्तू ये ना कोणा मावी किराणा लोक साठ ना पासष्ट ना मग वस्तू ये नाही
हा
बरोबर, आम्ही गलत मागा का बा?
जात ना लेकर एक सारखा जात मा कोणता वय
नाही बोलणार का?
हिशोब ना मागे राहू का?
का काका तुम्ही पैदा करेल आमने पण जात वय मद्रास येतो ओरिजिनल बारीक बारीक डोकीना मद्रास येत त्या
दहा वर्ष मा जेवढा नाही तेवढा दहा वर्ष मग तेवढा एखादी वाढी दिली का दिन.
बावन मग काही येतच आहे ना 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 गलत मागे
सत्तावन्न सांगण्यात ना भाऊ.
त्या कधी
एवढा तर कवा देवा पंचावन्न टोकू.
नाही नाही ठोक बरोबर आहे.
हा? गोरा
ठोक ठोक त्रेपन्न
बोल ना
दिले का जोडू हे? कसा व्यवहार झाला?
त्रेपन्न हजारला.
त्रेपन्न हजाराला. घेणारे कोण आहे दादा? तुम्हीच का? दादा, नाव काय आपल्याला? रुपेश पाटील. राहणार कुठले आपण? बरोबर. व्यवहार कसा केलाय आपण?
रोकडा दिले.
रोकडा केलेले आहेत. फक्त त्रेपन्न हजाराला व्यवहार केलेले आहेत. हा दात होता एक, दोन दात आहे आणि एक.
आता ते फोडून फोडून बैला पाशी चालते ते.
बरोबर. मित्रांनो, व्यवहार झालेले आहे त्रेपन्न हजाराला. घेणारे शेतकरी आहेत त्या ठिकाणी आलेले आहेत, पाहू शकता आपण.
शाना बैल पाशी.
बरोबर.
तर भाऊ.